नमस्कार, welcome to my recipe channel Nageshwari kitchen रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज करणार आहे मटकीला मोडं कसे आणायचे हे टिप्स तुम्हाला मी सांगणार आहे. अगदी कमी वेळात आणि एका दिवसात मस्त आपल्या मटकीला मोडं आणायचे आहेत. तर कसे आणायचे हे टिप्स तुम्ही अवश्य पहा, सगळं व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर मार्केटसारखे मटकीचे मोडं आणायसाठी मी इथं घेतलेले आहे एक पातेलं आणि त्याच्यामध्ये एक वाटी ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी आता मटकी घेणार आहे. मी एक वाटी मटकी घेतलेला आहे आणि ही मस्त बारीक मटकी आहे. शक्यतोवर तुम्ही जाड मटकी घेऊ नका, अशी बारीकसर मटकी घ्या म्हणजे आपले मोडं खूप छान येतील. तर मी इथं एक वाटी मटकी घेतलेला आहे आणि आता मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून छानपैकी त्याला धुवून घेणार आहे 2-3 पाण्यानं. तर इकडं बघा मी पाणी टाकून घेत आहे आणि वरती जे काही कचरा येईल ते मी आता काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे छानपैकी त्याला चोळून मस्तपैकी त्याला धुवून घ्यायचं आहे. तर मी हे पाणी काढून घेणार आहे. तर बघा मी ह्याच्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये फ्रेश असं पाणी टाकणार आहे. तर आता हे थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे या मटकीमध्ये आणि आपली मटकी 5-6 तासांसाठी भिजू घालायची आहे. तर आपण संध्याकाळी बघूयात आपली मटकी भिजली का नाही. तर इकडं संध्याकाळ झालेली आहे. तर मी याच्यावरचं झाकण काढून घेत आहे. तर बघा आपली मटकी छानपैकी भिजल्या गेलेली आहे. तर त्याच्यावरती जे काही फेस आलेला आहे ते तसं येऊ नये त्याच्यामुळं आपण 2-4 पाण्यानं छानपैकी त्याला धुवून घेणार आहोत. तर इकडे बघा मी मोठी अशी कढई घेतलेली आहे आणि मी त्याच्यामध्ये आता एक कॉटनचं कापड टाकून घेत आहे, ठेवत आहे कॉटनचं कापड आणि त्याच्यावरती एक रुमाल ठेवत आहे. आता मी एक चाळण घेणार आहे, पुरणाची चाळण. तुमच्याकडे ही अशी चाळण जर नसेल तर तुम्ही गहू ज्वारी चाळायची जे चाळण असते ते सुद्धा घेतलं तरी चालेल. तर मी या मटकीवर आता अजून एक कॉटनचं कापड ठेवणार आहे अशा प्रकारे आणि मी त्याच्यावरती आता हे स्कार्फ टाकून घेणार आहे. आपल्या मटकीला छान असं उबदार जागी ठेवावं, गरम ठेवावं आणि सकाळपर्यंत आपली मटकी छानपैकी आता या आपल्या मटकीला मोडं येतील. तर बघा मी असं पॅक केलेलं आहे या मटकीला. तर दुसऱ्या दिवशी बघूयात. तर मी आता दुसऱ्या दिवशी ह्याच्यावरचं कापड मी काढून घेणार आहे. तर आपण बघूयात आपल्या मटकीला मोडं आले का नाही. तर मी हे दोन्हीसुद्धा कापड काढून घेत आहे. तर ह्या कापडाला सुद्धा मटकी लागलेली आहे.
तर इकडे बघा, मस्तपैकी आपल्या मटकीला मोडा आलेले आहेत. तर चाळणीच्या खालीपर्यंत मस्त गेलेले आहेत आपले हे मोडं. तर खूप छान पद्धत आहे, खूप छान टिप्स आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. तुमच्या मुलांच्या शाळेच्या डब्यांसाठी किंवा तुमच्या मिस्टरांच्या ऑफिसच्या डब्यासाठी तुम्ही हे उसळ याची करू शकता. खूप छान याची उसळ लागते. तर इकडे बघा, आपल्या मटकीला खूप छान असे मोडं आलेले आहेत. वाव, खूप छान असे मोडं आलेले आहेत. तर खूप छान असे मोडं आलेले आहेत. तुम्ही बघू शकता, असे लांब लांब असे मोडं आलेले आहेत. सेम मार्केटसारखे आपले हे मोडं आलेले आहेत. तर एका दिवसामध्ये मी हे मोडं आणलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा हे टिप्स फॉलो करा, तुम्हीसुद्धा एक वेळेस करून बघा. मी कोणतंच गरम पाणी वगैरे काही यूज केलेलं नाही. साधंसुधं रूम टेम्परेचरवरचं पाणी घेतलेलं आहे. तर मी साध्या पाण्याने, थंड पाण्याने मस्त ह्याला भिजू घातलेलं होतं. मी कोणतंच गरम पाणी वगैरे घेतलेलं नाही. जर तुम्हाला गरज पडली, तुम्हाला जर टाकायचं असेल गरम पाणी तर तुम्ही टाकू शकता. पण इकडे बघा, मी साध्या सुध्या पद्धतीने तुम्हाला हे दाखवलेलं आहे. तर इकडे बघा तुम्ही, किती मस्तपैकी असे मोडं आलेले आहेत, लांब लांब असे मोडं आलेले आहेत. खूप छान असे मोडं आलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा एकदा करून बघा. ह्या मटकीचे मोडं आपण 8 दिवसातून एक वेळेस तरी ह्याची उसळ खायला पाहिजे, कारण की ह्या उसळ मटकीच्या उसळमुळं आपली BP आणि शुगर खूप मेंटेनन्समध्ये राहतं आणि आपल्या चेहऱ्यावरसुद्धा एक ग्लो येतं. तर ह्या मटकीच्या मोडामध्ये व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन डी असं असतं. तर खूप छान असे एक प्रोटीनसारखं असतं हे मोडाची मटकी. तर तुम्हीसुद्धा एकदा करून बघा माझ्या पद्धतीने. तर माझी टिप्स तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. तर इकडे बघा, ह्या जाळीमध्ये, चाळणीमध्ये सुद्धा हे मोडा असे अडकलेले आहेत. तर छानपैकी आपल्या मटकीला मोडा आलेले आहेत. तर मी एक वाटी मटकी घेतलेली होती आणि इथं बघा अर्धा किलो मटकी आपली झालेली आहे. तर माझी टिप्स तुम्हाला कशी वाटली प्लीज लाईक आणि शेअर, सबस्क्राईब मात्र करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असंच भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.